30 ऑगस्ट रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघरमध्ये येणार, जिल्हा प्रशासनाकडून स्वागताची जय्यत तयारी. 30 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदर प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा पार पडणार असून यासाठी सध्या जेएनपीटी आणि जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. पालघर येथे होणाऱ्या उद्घाटन समारंभाचा खर्च महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार की जेएनपीटी करते याचा छडा चौकशीनंतरच लागणार आहे. मात्र नरेंद्र मोदींचा हा दौरा महसूल विभागाच्या अनेक शाखांवर परिणाम करणारा असून सर्वसामान्य जनतेचे कामे मात्र गेल्या 15 दिवसांपासून खोळंबली आहेत. तर पालघरचे रस्ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत चकाचक केले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमच्या ग्रामीण भागातही फिरा, तुमच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प इच्छेपुढे ग्रामीण भागातील रस्त्यांची दुर्दशा देखील पाहावयास मिळेल. तर उद्घाटनाचा हाच खर्च दिवाळीच्या सुट्टीत उद्घाटनाचा समारंभ तुम्ही ठेवला असता तर हा खूप मोठा खर्च मात्र वाचला असता. मात्र करदात्यांच्या पैशावर मजा मारण्याचा फंडा मात्र राजकीय नेते मंडळी शासन प्रशासन सोडत नसते. त्यामुळे वाढवण बंदराचे उद्घाटन करताना हे सगळं समजणार आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील सिडको मैदानावर सध्या सभामंडप उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं असून साधारणतः 40 ते 50 हजार लोक बसतील इतका भव्य स्वरूपात हा या सभामंडपाचं काम हाती घेण्यात आलंय. जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे या मैदानावर सध्या सपाटी करण्याचे काम सुरू असून येथे येणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांच्या साफसफाईचे काम देखील प्रशासनाकडून हाती घेण्यात आलंय.